बाबासाहेबांनी संघर्षातून जे काही सगळं निर्माण केलं आणि आपल्या ओटीमध्ये आणून दिलं, ते भारताचं संविधान हे आपल्याला सर्व अधिकार आणि न्याय देते. आणि हे मिळवून देण्यासाठी बाबासाहेबांनी या देशामधली जी एक परंपरा होती, जी परंपरा आपल्याला माणूस म्हणून समजत नव्हते, आपल्याला माणूस म्हणून जगू देत नव्हते, आपल्या सावलीचा विटाळ होता, ती परंपरा बाबासाहेबांनी एका लातामध्ये मारून मारून पाडून टाकली होती. आणि ती व्यवस्था बाबासाहेबांनी उलथवली. ती व्यवस्था इथली मनुस्मृतीची व्यवस्था बाबासाहेबांनी उलथवली होती. आज आपण बघतो, मी तुम्हाला हेच म्हणत आहे, संविधानाचं शिल्प तोडलं, आपण आक्रमक होतो, आपला रोष व्यक्त करतो, भाषणं होतात मोठी मोठी, घोषणा दिल्या जातात मोठ्या मोठ्या, पण त्याच्यानंतर काय तर आपण विसरून जातो.
काय
ही काय पहिली घटना नाही परभणीमध्ये.
काय
बाबासाहेबांनी महाडचं आंदोलन केलं, त्यावेळेला आपल्या लोकांना सळो की पळो करून हिंदुत्ववाद्यांनी, जातीवाद्यांनी मारलं होतं.
नाही, बंद आहे सर.
बाबासाहेबांनी समाजाला शांत राहायला सांगितलं. बाबासाहेबांना वाटलं असतं तर बाबासाहेबांनी उठाव केला असता, पण बाबासाहेबांनी ठरवलं होतं की या व्यवस्थेला पराभूत करून माझ्या लोकांना इथं माणूस म्हणून जगण्याचे अधिकार मिळवून द्यायचे आहेत.
मार्केटमध्ये.
आणि बाबासाहेबांनी ते केलं, ते सगळं पचवलं आणि आपल्यासाठी चौदा तळ उघड केलं.
नाही नाही हो, इथं ते मोर्चात भाषण मोर्चा थांबिला आहे, जमील आहे.
केलं की नाही? त्या बाबासाहेबांची लेकरं आहोत आपण.
हा
आपला शत्रू आपल्याला शांत डोक्यानं डिवचत आहे, आपल्याला संपवण्याच्या मार्गावर आहे.
हा हो हो.
आणि तो शत्रू म्हणजे या भारतातला मनुस्मृती मानणारा आर एस एस आहे आणि भाजप आहे. त्यांना हे बाबासाहेबांचं संविधान मान्य नाही, त्यांना हे बाबासाहेबांचं संविधान नको आहे, त्यांना या देशामध्ये मनुस्मृती आणायची आहे. आणि ही मनुस्मृती म्हणजे आपल्याला तर आपण तर जनावर आहोत त्या मनुस्मृतीच्या नियमानं, आपण पायापासून जन्मालेले आहोत मनुस्मृतीच्या नियमानं. मग मला एक प्रश्न या ठिकाणी विचारायचा आहे की दहा तारखेला जी घटना झाली आणि दहा तारखेला घटना होण्याच्या अगोदर एक मोर्चा झाला या परभणीमध्ये, हिंदू सकल समाजाचा एक मोर्चा झाला, झाला की नाही माय माऊल्यांनो?
त्या मोर्चामध्ये बाबासाहेबांबद्दल, संविधानाबद्दल अत्यंत वाईटपणे भाषणं झाली. या देशातल्या मुसलमानांबद्दल भाषण भाषणं झाली. आणि मोर्चा कशासाठी? तर बांगलादेशमध्ये हिंदूंना मारायला. वा रे बाबा, अरे इथं तुम्ही आमचं जगणं मुश्किल केलं या देशामध्ये. या देशामध्ये, भारतामध्ये रोज असा एक दिवस उतरत नाही की तिथं आपला मुर्दा पडत नाही, आपल्यावर अन्याय होत नाही. मग परभणीमध्ये काही नवीन केलं नाही त्यांनी. देवेंद्र फडणवीस सत्तेवर येऊन फक्त पाच दिवस झाले होते. पाच डिसेंबरला त्यांनी शपथ घेतली मुख्यमंत्री म्हणून आणि दहा तारखेला ही घटना झाली. मी तेच म्हणत आहे भावांनो, बा भावांनो, माय माऊल्यांनो, की या पाठीमागचं डोकं शोधा. पोलिसांमध्ये एवढी हिंमत नसते कधी आंबेडकरी समाजावर हात उचलण्याची, आंबेडकरी समाजावर ताकद डोळा उचलून बघण्याची. ही पोलिसांना ही सूट जी दिलेली आहे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. भीमा कोरेगावमध्ये जे झालं तेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. भीमा कोरेगावमध्ये आपल्या लोकांना पळू पळू मारलं. बाबासाहेबांच्या चक्राची गाडी दिसली की जाळून टाकली, ती गाडी फोडून टाकली भीमा गावामध्ये, भीमा कोरेगावमध्ये. आणि त्याच्यानंतर आपण आंदोलन केलं महाराष्ट्रभर. तर काय झालं त्या आंदोलनाच्या नंतर? परत देवेंद्र फडणवीसांनी आदेश दिला आणि परत आपल्या घरादारामध्ये घुसून पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं. बावीस हजार लोकांवर गुन्हे दाखल झाले. आंदोलन केल्याच्यानंतर कोणते गुन्हे दाखल व्हायला पाहिजे? तर गुन्हे आमच्यावर काय दाखल झाले? आम्ही जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हणे, आम्ही शासकीय कामात अडथळा टाकला म्हण. हे जे सनातनी विचाराचं जे सरकार आहे, हे सरकार यांना फक्त माहिती आहे की यांना फक्त दोन हात करण्याची ताकद ही बाबासाहेबांच्या लेकरामध्ये आहे. आणि म्हणून ते या बाबासाहेबांच्या लेकरांना ह्या व्यवस्थेतून हद्दपार करण्यासाठी, हे षडयंत्र रचून गुन्हे रचण्यासाठी, आपल्याला गुन्ह्यामध्ये अडकून ठेवण्यासाठी हे सगळं घडव घडवल्या चाललंय. मला हेच म्हणायचं आहे, अकरा तारखेला जी घटना घडली, पोलिसांनी जे निर्दयीपणे आमच्या वस्त्यामध्ये घुसून दरवाजे तोडून आमच्या महिलांना, आमच्या लहान मुलांना, आमच्या बाप भावांना ज्या पद्धतीनं क्रूरतेनं मारहाण केली, लाठ्या काट्या तुटेपर्यंत मारलं. वत्सलाबाई मानवती नावाची आमची माय, तिला तिचा काय गुन्हा होता? दवाखान्यामध्ये दिवसभर काम केलं तिनं, आपलं काम आटपून घरी आली आणि घरातले काम आटपून ती बघते तर काय, बाहेर तिच्या समाजातल्या लेकरांना पोलीसवाले मारत आहेत. तर तिनं तिचा सगळा मोबाईल काढला आणि त्या मोबाईलमध्ये ते टिपल्याचा प्रयत्न केला आणि पोलीसवाल्यांनी बघितलं वत्सला मानवती ही मोबाईल मध्ये काहीतरी रेकॉर्ड करत आहे. तिनं ते सगळे पोलीसवाले तिच्या जवळ आले त्या ग्राउंडमध्ये आणि अक्षरशः पंधरा सोळा पोलिसांनी मिळून तिला तुडू तुडू मारलं. हा तिचा गुन्हा आहे.
काय दोष होता तिचा? तुम्ही आमच्या घरामध्ये घुसू घुसू आम्हाला मारणार, आमच्या लोकांचे हातपाय मोडणार. अरे पोलिसांना लाठी हल्ला करायचे काही नियम असतात. आम्ही बाबासाहेबांचे लेकरं आहोत, आम्हाला सगळे नियम माहिती आहे. पोलिसांनी जे कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे पहिल्या दिवसापासून, पोलिसांना वाटत असेल की ते सुटून जातील, तुमची खैर नाही बेटे हो. तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही काय सहज सुटणार आहात? ज्या निवृत्तीनं तुम्ही आम्हाला अत्याचार केला, आम्हाला मारलं, आणि जे दोषी नाहीत, ज्यांनी दंगल केली, ज्यांनी तोडफोड केली, ते तोंडाला बांधून आलेले लोक कोण होते? पोलिसांनी शोधले का? नाही शोधले. आमच्या वस्तीमध्ये घुसून आमच्या निर्दोष लोकांवर हल्ले केले आणि मग पोलिसांनी हे सगळं केलं नाही, लोक त्यांना उचलू उचलू टाकलं. सोमनाथ सूर्यवंशी नावाचं पोरग गेलं आपलं. काय गुन्हा होता त्याचा? त्याचा हा गुन्हा आहे की तो परभणीमध्ये परीक्षेसाठी आला होता. उद्याला त्याचा सतरा तारखेला पेपर होता लॉचा, आणि त्याच्या अगोदर काय बघता, एक दिवस अगोदर आता तो स्मशान घाटामध्ये जाणार आहे. टाळ्या वाजू नका, टाळ्या वाजून आपली ही अवस्था वाहिली. शत्रूला चांगलं माहिती आहे आपल्याला काय करायचं काय नाही. त्याच्यामुळं ही लढाई तेवढी बघावी तेवढी सोपी नाही माझ्या माय माऊल्यांनो. भीमराव दादा असतील, विजय दादा असतील, सुधीर भाऊ असतील, सगळे वकील मंडळी असतील, ज्या पद्धतीने लढत आहेत, तुम्ही ह्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि परभणीकरांनी, परभणीतल्या आंबेडकरवाद्यांनी असं एकटं समजू नये स्वतःला. आज तुमच्या माग महाराष्ट्रात नाही तर देशातला सगळा आंबेडकरी समाज उभा आहे. या प्रकरणामध्ये मी या ठिकाणी काही महत्वाचे मुद्दे मांडणार आहे का? मांडू काय सगळ्यांसमोर महत्वाचे मुद्दे? आता या ठिकाणी सोमवार सोमनाथ सूर्यवंशीचं प्रेत येऊ देत येऊ देत नाही परभणीमध्ये. त्याचं प्रेत अडवलेलं आहे, सोडलं म्हणाले, दादाचं बोलणं झालं. प्रेत आणण्यासाठी गेलेला अधिकारी कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? ज्या व्यक्तीनं तुमच्यावर तुमच्या घरामध्ये चालून येऊन तुमच्यावर अन्याय अत्याचार केला तो अशोक घोरपण प्रेत आणायला गेलेला आहे. थांब आहे थांब, आपण बाबासाहेबाची लेकरं आहोत. आता डॉक्टरांचा अहवाल आलेला आहे, त्या अहवालामध्ये निष्पन्न झालेला आहे की सोमनाथच्या शरीरावर शरीरावर जखमा आहेत आणि त्याला मारहाण झालेली आहे. आम्ही ह्या प्रकरणामध्ये आता आमच्या आम्हाला पोलिसांवर विश्वास नाही, आम्हाला या सरकारवर विश्वास नाही. आम्ही ह्या प्रकरणामध्ये आता न्यायालयीन चौकशीची मागणी केलेली आहे. कारण आता आम्हाला हे बघायचं आहे की या देशाचं संविधान जी न्याय व्यवस्था निर्माण करते, आता ते न्यायालय तरी आम्हाला न्याय देणार आहे की नाही. भीमा कोरेगाव झालं, इथं खैरलांजी झालं, इथं रमाबाई हत्याकांड झालं, आज परभणीमध्ये झालं.
पण आता हे आम्ही सहन करणार नाही. पोलिसांवर जे पोलीस दोषी आहेत, जे पोलीस निर्दोष आहेत आमच्या त्यांच्याबद्दल काही म्हणणं नाही, ते त्यांचं कायद्याचं काम करत आहेत. पण ज्यांनी कायदा मोडून कायदा हातात घेऊन ज्या पोलिसांनी जे काही कृत्य केलेलं आहे आणि त्यातून सोमनाथचा जो बळी गेलेला आहे त्या पोलिसांवर तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्या सर्व पोलिसांवर ॲट्रॉसिटी तीन एक आणि ॲट्रॉसिटी तीन दोन अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे. सोमनाथ वाघमारेच्या कुटुंबाला पन्नास लाखाची मदत सरकारनं दिली पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवाराला त्याच्या कुटुंबात एका व्यक्तीला नोकरी दिली पाहिजे सरकारनं.
मौलाना रफीउद्दीन अशरफी.
ज्या वत्सलाबाई मानवतेला पोलिसांनी मारहाण केलं, तिच्या पुरं शरीर काळं निळं केलं, त्या वत्सलाबाई मानवतेला सरकारनं दहा लाख रुपयाची तातडीची मदत दिली पाहिजे. वत्सलाबाईला मारहाण करणाऱ्या सर्व पोलिसांवर तीनशे चोपन्न अंतर्गत आणि तीनशे सात अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे. तर माझ्या मायमावल्यांनो, आणि ज्या घराची मोडतोड झाली, दादा भीमराव दादा, विजय दादा, ज्या घराची मोडतोड झाली, ज्या निष्पाप लोकांना मारहाण झाली आणि जे जेलमध्ये आहेत त्या सगळ्यांचं एकदा परत मेडिकल न्यायाधीशाच्या उपस्थितीमध्ये झालं पाहिजे, अशी आपण मागणी ठेवली पाहिजे. सगळ्या पोलीस स्टेशनचे सीसीटीव्ही कॅमेरे जप्त करण्याची मागणी आपण या ठिकाणी ठेवली पाहिजे. पोलिसांनी ज्या पद्धतीनं क्रूरतेनं पोलीस स्टेशनमध्ये आणून मारलं म्हणून सोमनाथ सारखा पोरगा गेला. त्याचं काही जाण्याचं नव्हतं, तो काय म्हातारा नव्हता, बारका नव्हता, धष्टपुष्ट गडी गेला, पोलिसांच्या मारामुळे जीव गेला त्याचा. तर आजही अनेक आपले तरुण पोरं आहेत की ज्यांचे हात मोडलेले आहेत, ज्यांचे पाय मोडलेले आहेत, ज्यांना इंटरनली त्यांना इंजुरिया झालेल्या आहेत, त्या सगळ्यांचं मेडिकल होणं गरजेचं आहे. मोर्चा होईल, आपण निषेध व्यक्त करू, सोमनाथ येईल, सोमनाथचा अंत्यविधी होईल आणि आपण आपल्या घरी. तर असं करू नका. हे आंदोलन थांबलेलं नाही जोपर्यंत या पोलिसांवर कारवाई होत नाही, जोपर्यंत आमच्या लोकांवर ज्यांनी अत्याचार केला, आमच्या लोकांचे डोके फोडले, हात तोडले, पाय मोडले, त्या सगळ्याचे पंचनामे होत नाही, त्यांना नुकसान भरपाई मिळत नाही, तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही. आणि तुमच्या माहितीसाठी भारतातले सगळे आंबेडकरी, सगळ्या पक्षातले नेते असतील, हे तुमच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. त्याच्यामुळे आता कोणाला घाबरण्याचं काही कारण नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.
जोरदार टाळ्या एकदा राहुल दादासाठी. यानंतर आपल्या परभणी.